तळोदा तालुका मराठी पत्रकार संघाच्या दीड दिवसीय गणरायाचे विसर्जन रविवारी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत थाटात विसर्जन करण्यात आले. गुलालाऐवजी फुलांची उधळण व मंगल वाद्य वाजवून पर्यावरणपूरक मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सर्व पक्षीय नेते मंडळी उपस्थित होते. पत्रकार संघातर्फे सालाबादप्रमाणे दीड दिवसीय गणरायाची विधिवत पद्धतीने स्थापना करण्यात आली होती. रविवारी सर्व पक्षीय नेत्यांच्या उपस्थितीत स्मारक चौकापासून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत गुलालाऐवजी फुलांची उधळण करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. सकाळी नऊ वाजता स्मारक चौकातून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. स्मारक चौक मार्गे मंगल वाद्य वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. राम मंदिरात आमदार राजेश पाडवी, माजी नगराध्यक्ष अजय परदेशी, शहराध्यक्ष गौरव वाणी, प्राध्यापक विलास डामरे, नारायण ठाकरे, हेमल मगरे, राष्ट्रवादीचे हितेंद्र क्षत्रिय, जिल्हा युवा अध्यक्ष संदीप परदेशी, शिवसेनेचे जिल्हा युवा अध्यक्ष आनंद सोनार, भाजपचे खलस चौधरी, बबलू माळी, नंदू जोहरी, जगदीश परदेशी, सुभाष चौधरी, अतुल सूर्यवंशी, गौतम जैन, ॲडव्होकेट अल्पेश जैन, पोलीस निरीक्षक लोखंडे, शहरातील प्रतिष्ठित व्यापारी याच्या उपस्थितीत हस्ते आरती करण्यात आली. यावेळी सर्व राजकीय पक्षाचे पुढारी, ज्येष्ठ नागरिक व गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. विसर्जन मिरवणुकीत यशस्वी पार पाडण्यासाठी संघाचे अध्यक्ष सुनील सूर्यवंशी, उपाध्यक्ष किरण पाटील, सचिव हंसराज महाफले, कोषाध्यक्ष दीपक मराठे आदींसह सदस्यांनी परिश्रम घेतले. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.